लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील गंगापूर धरण परिसरात असलेल्या गोदापात्रात शुक्रवारी मध्यरात्री एक चारचाकी वाहन थेट पुलावरून नदीत कोसळून भीषण अपघात घडलाय. मागील पंधरा दिवसातील हा तिसरा अपघात असून या अपघातामध्ये चारचाकी वाहनात असलेल्या तिघांपैकी एकाचा मृत्यू झालेला आहे, तर दोघे जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती मिळते. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात असलेल्या गंमत जम्मत हॉटेलजवळ शुक्रवारी मध्यरात्री एका कारचा भीषण अपघात झाला. कार थेट पुलाचे कठडे तोडून गोदावरी नदीपात्रात कोसळली. या भीषण अपघातात एकाचा मृत्यू तर दोघे जण जखमी झालेले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना उपचारासाठी नाशिकच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.